शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आपण ताजे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. पण तत्पूर्वी आपणास विनंती करतो की बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये फक्त शेतकऱ्यांच्या कामाच्याच बातम्या टाकल्या जातात. तर अवश्य शेतकऱ्यांसाठीच्या दररोजच्या बातम्या बघण्यासाठी कृपया आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. चला, तुमचा जास्त वेळ न लावता लगेच आपण कुठे ता ताजा कांद्याला काय भाव मिळताना दिसतोय बघूया आपण. मित्रांनो, पिंपळगाव बसवंत तेथे उन्हाळी कांदा तीस हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन तेवीसशे एकोणावीस रुपये जास्तीत जास्त दर गेलेला आहे. पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा बाराशे पन्नास क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे चाळीस रुपयापर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. मनमाड येथे उन्हाळी कांदा आठशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे सदुसष्टपर्यंतचा दर जाताना दिसत आहे. कोपरगाव उन्हाळी कांदा चार हजार तीनशे छत्तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे सत्तरपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. संगमनेर उन्हाळी कांदा आठ हजार दोनशे सोळा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. चांदवड उन्हाळी कांदा पाच हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे एक्कावन्नपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा तीनशे बेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे शहात्तरपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा तीन हजार सातशे अकरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा दहा हजार आठशे अठरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा पाच हजार एकशे एकाहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे पन्नासपर्यंत दर मिळताना दिसत आहे. लासलगाव उन्हाळी कांदा पाचशे शहाऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे एक्कावन्नपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बत्तीसशे तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन बावीसशे एक रुपये जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. येवला उन्हाळी कांदा पस्तीसशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एकोणावीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत भाव मिळताना दिसत आहे. नाशिक उन्हाळी कांदा चार हजार नऊशे सत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार एकपर्यंत दर मिळताना दिसत आहे. जामखेड एक हजार एकोणऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन एकोणावीसशे रुपये हा जास्तीत जास्त दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. अहमदनगर या ठिकाणी उन्हाळी कांदा सदतीस हजार चारशे एकोणसाठ क्विंटल कांद्याची आवक होऊन एकवीसशे रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. पुणे मांजरी या ठिकाणी एकशे अठरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी सहाशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे खडकी लोकल कांदा आठ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे पिंपरी बारा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर साक्री येथे बत्तीसशे क्विंटल लाल कांद्याची आवक होऊन सतराशे पन्नासपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती भुसावळ लाल कांदा चौतीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव चिंचवड एकशे दोन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार रुपयापर्यंत कांद्याला मार्केट मिळताना दिसत आहे. धुळे येथे लाल कांदा सातशे चौऱ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन पंधराशे ऐंशीपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कोल्हापूर एकोणचाळीसशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन अडीच हजार रुपये या ठिकाणी दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर खेड चाकण एकशे पंच्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला एकोणावीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. धन्यवाद.